ज्यांनी खऱ्या अर्थानं भारतामध्ये क्रांतिकारकांचे प्रेरणास्त्रोत म्हणून अनेकांच्या जीवनाला दिशा दिली आरंभित अत्याचार सोसले पण कधीही माघार घेतली नाही असे स्वातंत्र्यवीर सावरकर यांना मी नमन करतो आज या स्मारकाला भेट देत असताना माझ्यासोबत उपस्थित असलेले मंत्री महोदय अशोकराव विंके आपले पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर या ठिकाणी उपस्थित हरिभाऊ वजूरकर श्यामजी देशपांडे सर्वच समितीचे मान्यवर पदाधिकारी उपस्थित मी सर्वप्रथम शिवाजी राव यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो की अतिशय सुंदर अशा प्रकारची शिल्प त्यांनी या ठिकाणी निर्मित केली आणि त्यांचंही आपण आता स्वागत केलेलं आहे स्वातंत्र्यवीर सावरकर एक असं व्यक्तिमत्व होतं की ज्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्याला एक वेगळी कला केली खरं म्हणजे आपण जर इंग्रजांचे डिक्लासिफाईड झालेले डॉक्युमेंट्स बघितले तर इंग्रजांना सर्वाधिक भीती कोणापासून वाटायची तर ती स्वातंत्र्यवीर सावरकरांपासून वाटायची so, इंग्रजांच्या मध्ये लिहिलेलं आहे की या व्यक्तीमध्ये ही क्षमता आहे की संपूर्ण भारतामध्ये बंड हा उभारू शकतो आणि म्हणून याला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जेलच्या बाहेर येऊ देऊ नका अशा प्रकारची पत्रं देखील आपण अनेक वेळा बघितलेली आहे खरं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनावर जर आपण बोलायला लागलो तर अनेक तास त्याच्यावर आपल्याला बोलावं लागेल बोला एक प्रकारे त्यांनी स्वातंत्र्यवीर म्हणून तर काम केलंच पण स्वातंत्र्यवीर म्हणून अनेक क्रांतिकारक तयार करत असताना आणि काळ्या पाण्याच्या दोन शिक्षा एकत्रित झालेला भारतीय स्वातंत्र्य इतिहासातला एकमेव नायक जर कोणी असेल तर ते स्वातंत्र्यवीर सावरकर आहे त्या अंदमानच्या कारागृहामध्ये त्यांचं जे जी जीवन आहे ते आपल्याला माझी जन्मठेपमध्ये वाचायला मिळतं त्यांच्यात किती कळखरपणा होता हे त्यातून आपल्याला पाहायला मिळतं पण त्यानंतर ज्यावेळी त्यांच्या जीवनाचं दुसरं पर्व सुरू होतं त्या दुसऱ्या पर्वामध्ये त्यांनी भारतातल्या जातीभेदाच्या विरुद्ध उभारलेला लढा त्यांनी जाती उच्छेदक लिहिलेले निबंध आणि त्यातलं खऱ्या अर्थानं पतित पावर मंदिर तयार करून समाजातल्या शेवटच्या व्यक्तीला त्या ठिकाणी हा अधिकार आहे समाजामध्ये जाती व्यवस्था संपली पाहिजे याकरता त्यांनी केलेलं काम हे मला असं वाटतं की त्यांच्या जीवनातलं एक अत्यंत महत्वपूर्ण कार्य आहे आणि त्यासोबत मराठीला आता आपण अभिजात दर्जा दिला त्या मराठीला सगळे महत्वाचे शब्द शुद्धी जर कोणी दिली असेल तर ती स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिली आणि म्हणून अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांचं या ठिकाणी स्मारक आपण वर्धेमध्ये उभारलं त्याकरता मी या समितीला मनापासून शुभेच्छा देतो आपलं अभिनंदन करतो या स्मारकाच्या माध्यमातून नवीन पिढीलाही प्रेरणा राहिली पाहिजे स्वातंत्र्यवीर सावरकरांची विज्ञान ही नवीन पिढीमध्ये आपल्याला रुजवता आली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण सर्व लोक करू या निमित्ताने श्यामजींनी याच्या देखभालीच्या दृष्टीनं काही व्यवस्था झाली पाहिजे अशा प्रकारचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे जरूर आपण त्या संदर्भात एकदा पंकज यांच्या यांच्यासोबत माझ्याकडे या आणि आपण त्या संदर्भातला जो काही विषय तो मार्गी लावू एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि माझं बोलणं सोपवतो धन्यवाद जय हिंद भारत <laughs>